नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जुनी पेन्शन बाबत झालेल्या बैठकीत नेमके काय घडलंय जाणून घ्या सविस्तर वृत्त. या संदर्भामध्ये आपण सविस्तर वृत्त जाणून घेणार आहोत आणि म्हणून बातमीचे टायटल आहे, जुन्या पेन्शन योजनेबाबत झालेल्या बैठकीत नेमके काय घडले जाणून घ्या सविस्तर माहिती. सदरची बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. जुनी पेन्शन बाबत काल दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच राज्यातील विविध कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी तसेच प्रतिनिधी व मुख्य सचिव, प्रधान सचिव यांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये नेमके काय घडले ते जाणून घेण्याची तीव्र इच्छा आहे, ते पुढील प्रमाणे जाणून घेऊया. बुधवार दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी जुन्या पेन्शन योजनेबाबत राज्य शासकीय मान्यताप्राप्त अधिकारी व कर्मचारी संघटनेसमवेत मंत्रिमंडळ कक्ष विधान भवन प्रांगण नागपूर येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीस महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे श्री कुलथे तसेच प्रतिनिधी, राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे श्री विश्वास काटकर व प्रतिनिधी तसेच महाराष्ट्र राज्य प्राथमिक संघाचे श्री संभाजीराव थोरात व प्रतिनिधी उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितले की कोणत्याही प्रकारचे कर्मचाऱ्यांचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही, तर आम्ही लवकरच निर्णय घेऊ. तसेच यावेळी नमूद करण्यात आले आहे की तसेच राज्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितले, कर्मचाऱ्याचे आर्थिक व सामाजिक नुकसान होणार नाही याची काळजी राज्य सरकारकडून घेण्यात येईल. मागच्या संपाच्या वेळी माझे हेच शब्द होते, याही वेळी तेच शब्द आहे. त्याही वेळी सहकार्य केले, यावेळीही संपाची हाक न देता सहकार्य करण्याची भूमिका राज्याचे मुख्यमंत्री यांनी विनंती केली. यावेळी कर्मचारी संघटनेचे उपस्थित पदाधिकाऱ्यांनी बाजू मांडताना सांगितले की जुनी पेन्शन योजना व राष्ट्रीय पेन्शन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करून कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत समितीचा अहवाल अधिवेशनामध्ये त्वरित सादर करण्यात यावा व तत्काळ निर्णय घेण्यात यावा. यावर राज्य शासनाकडून कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यात आली नाही.
त्यामुळे सर्व कर्मचारी संपावर ठाम. सदर बैठकीमध्ये जुनी पेन्शन बाबत एक तासभर चर्चा झाली, परंतु सदरची चर्चा व्यर्थ वाया गेली, कारण पेन्शन बाबत कोणत्याही प्रकारचे ठोस निर्णय व आश्वासन न दिल्याने कर्मचारी संघटनेकडून 14 डिसेंबर 2023 पासून बेमुदत संप करण्याचे घोषित करण्यात आले आहे. मित्रांनो, सरकारला जुनी पेन्शन योजना देण्याचे योग्य धोरण नाही आणि हे सरकार जुनी पेन्शन योजना देण्याच्या विरोधात असल्यामुळे आपण आपल्या निवडणुकीमध्ये एका मताची किंमत काय असते हे सरकारला दाखवून द्या. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.